नमस्कार, Bhannat Marathi Recipe या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण येथे नवीन रेसिपी बनवणार आहोत, जी की उन्हाळ्यातली रेसिपी आहे. आपल्याला कच्च्या कैऱ्या अवेलेबल होतात, तर कच्च्या कैऱ्यांचं आपण असं लोणचं बनवू शकतो किंवा वेगवेगळे अजून पदार्थ बनवू शकतो. त्यातलाच हा एक पदार्थ आहे मुरंबा, किंवा याला म्हटलं जातं गुळंबा पण म्हटलं जातं आंब्याचा, किंवा याला दुसरं नाव आहे आमका चुना पण म्हटलं जातं. तर आपण हा आज बघणार आहेत कसं बनवणार आहे तो. आणि हा साधारणतः वर्षभर आरामशीर टिकतो, कारण आपण हा फक्त पाकामध्येच बनवून घेतो. तुम्ही साखरेचा किंवा गुळाचा पाक बनवून घेऊ शकतात, ते तुमच्यावर डिपेंड असेल, किंवा दोन्ही मिक्स पण घेऊ शकतात. तर मी इथे ह्या रेसिपीमध्ये गुळाचा पाक बनवून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण आता गुळंबा बनवायला सुरुवात करूयात. तर आज आपण इथे कैरीचा मुरंबा म्हणतो किंवा कैरीचा चुना पण म्हणतात त्याला, तो आपण बनवून घेणार आहोत. तर मी हा गुळामध्ये बनवून घेणार आहे, साखर न वापरता. तर त्यासाठी मी अशा कैऱ्या घेतलेल्या आहेत, ताज्या फ्रेश कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहे. मी पहिले कैऱ्या धुवून घ्यायचं, कारण का कैऱ्यांना चीक असतो तो आणि चिकटपणा असतो, त्यामुळे तो स्वच्छ धुवून घ्यायचा चीक वगैरे. आणि कैरी पण चांगली स्वच्छ हाताने धुवून घ्यायची आणि कोरड्या कापडाने त्याचं पाणी जे आहे ते पुसून काढायचं, कोरडी करायची एकदम कैरी, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्या कैरीच्या साला काढून घ्यायच्या आहेत आणि साला काढून आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम मी साल काढून घेत आहे कैरीची. तर अशा प्रकारे मी एक कैरी घेते आहे. तिचा जे वरचा देठाचा भाग आहे आपल्याला तो चाकूच्या सहाय्याने काढून घ्यायचा आहे. तर मी तो चाकूच्या सहाय्याने अशा प्रकारे काढून घेत आहे. आणि आपल्याला आता कैरी ही साळून घ्यायची आहे सोलकटरने. तर मी याला साल काढून घेत आहे कैरीची. जरा टफ कैरी असली तर काढायला जरा डिफिकल्ट जाते, त्याच्यामुळं. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या साला काढून घ्यायच्या आहे कैरीच्या. तर अशा प्रकारे आपण सगळ्या कैरीची साल काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकतात. सगळ्या कैऱ्यांची आपण साल काढून घेतलेली आहे. ह्या दोन मँगोची व्हरायटी जरा वेगळी म्हणून कलर जरा वेगळा दिसतो आणि हे जरा वेगळे यायचे म्हणून जरा कलर वेगळा दिसतो. मी थोडे वेगवेगळे प्रकार घेतलेले ॲड करून, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तुम्ही ते घेऊ शकता. आता आपल्याला ह्या कैरीला किसून घ्यायचं आहे बारीक. तर किसणीच्या सहाय्याने किसू शकता तुम्ही, तुमच्याकडे फूड प्रोसेसर असलं तरी तुम्ही त्याच्या सहाय्याने पण किसू शकता. तर मी किसणीच्या सहाय्याने पहिले किसून घेत आहे. तर आपण कैऱ्या ह्या किसून घेऊयात आता. तर अशा प्रकारे आपल्याला कैरी अशी बारीक किसून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता.
तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात मी कैऱ्या किसून घेतलेल्या आहे. तर ह्याचं बारीक असं किस करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कैरीचा मुरांबा किंवा चुना बनवून घ्यायचा आहे. तर आपण त्यासाठी गॅसवर एक कढई गरम होण्यासाठी ठेवणार आहोत आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकून हे आपण चांगलं परतून घेणार आहोत. हा किस जो कैरीचा त्यामध्ये तो चांगला परतून घेणार आहोत. तर गॅसवर मी इथे एक कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तर त्या कढईमध्ये आपल्याला थोडीशी गरम झालेली आहे आता ती, त्यामध्ये आपल्याला साधारणतः 1 ते 1.5 चमचा तूप ॲड करून घ्यायचं आहे. तर मी साधारणतः 1 ते 1.5 चमचा तूप ॲड करत आहे. आणि त्यानंतर मी थोडेसे काजूचे तुकडे करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता असे थोडे काजूचे तुकडे करून घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्स मला आवडतात त्याच्यामध्ये म्हणून मी टाकत आहे. तुम्हाला नसेल आवडत तर ऑप्शनली तुम्ही टाकू नका. त्याला थोडंसं लाल रंग येऊपर्यंत आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण थोडासा लालसर रंग येऊपर्यंत काजू परतून घेतलेले आहे. आता मी याच्यामध्ये आपण जी कैरी किसून घेतली ती ॲड करून घेत आहे. आणि याला चांगलं थोडा वेळ परतून घ्यायचं आहे आपल्याला. एक साधारणतः 2 ते 3 मिनिट आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे आपलं 2 ते 3 मिनिट तुपामध्ये चांगलं परतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जेवढा आपण कैरीचा किस घेतला तेवढाच गूळ ॲड करून घ्यायचा आहे. तुम्हाला साखर हवी असेल तर तुम्ही साखरेचं पण तसंच प्रमाण घेऊ शकतात किंवा तुम्हाला गूळ आणि साखर दोन्ही पण मिक्स वापरायचं असेल तर तसं पण वापरू शकतात. पण मी इथे फक्त गूळ टाकूनच बनवून घेणार आहे. आणि आता आपण किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी गूळ किसून घेतलेला आहे. मी जेवढा किस घेतला होता तेवढाच मी गूळ घेतलेला आहे आणि तो ॲड करून घेत आहे. आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गुळाचा चांगला पाक तयार होतो चांगलं मिक्स झालं तर. प्रकारे आपला गूळ हा चांगला मिक्स व्हायला लागलेला आहे, एकजीव पाक तयार व्हायला लागलेला आहे. या स्टेजला आल्यानंतर आपल्याला थोडीशी दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे आणि एक लवंग टाकायचा आहे. तर मी लवंग टाकलेला आहे आणि एकदम थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. मी साधारणतः एवढं मीठ टाकून घेत आहे. आणि कलरसाठी थोडी आपल्याला हळद ॲड करून घ्यायची आहे, तर मी हळद टाकून घेत आहे. आणि परत याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकतात गुळाने असं छान पाक तयार केलेला आहे.
आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून साधारणतः 5 ते 7 मिनटं कैरी चांगली शिजवून घ्यायची आहे वाफेवरती. तर मी याच्यावरती आता झाकण ठेवत आहे. तर अशा प्रकारे मी हे झाकण ठेवलेलं आहे आणि आपल्याला कैरी आता 5 मिनिटांनंतर उघडून बघायची आहे. आपण कैरी बारीक किसलेली त्यामुळे लवकर शिजते. जर तुम्ही मोठे काप करून जर मुरांबा बनवत असेल तर त्याला थोडा वेळ लागतो, पण ही कैरी अगदी 5 ते 7 मिनिटात व्यवस्थित गुळाच्या पाकामध्ये शिजते. साधारणतः 5 मिनिटं झालेले आहे. आता आपण याच्यावरचे झाकण काढून घेऊयात. मी हे झाकण काढून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता आपली कैरी अशी छान पाकात शिजलेली आहे. बघू शकता तुम्ही एकदम, आणि पाक हा अतिशय छान तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी पण एकदम व्यवस्थित राहिलेली आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपली याची कन्सिस्टन्सी राहिलेली आहे. अशा प्रकारे आपला कैरीचा गुळंबा बनवून तयार आहे. मी झाकण काढल्यावर साधारणतः 2-3 मिनिटासाठी ठेवला होता. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकतात. आपल्याला जास्त पण शिजवून घ्यायचा नाही आहे, कारण जास्त शिजवला तर तो फार असा घट्ट घट्टसर होतो. आपल्याला हीच कन्सिस्टन्सी मेंटेन करायची आहे. तर मी ते आता गॅस बंद करत आहे आणि हा गुळांबा तुम्ही बघू शकतात किती सुंदर तयार झालेला आहे. याची कन्सिस्टन्सी पण बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हा थंड होऊ द्यायचा आहे असाच कढईमध्ये आणि नंतर आपल्याला एका स्वच्छ धुतलेल्या कोरड्या जारमध्ये भरायचा आहे. तुमच्याकडे काचेचा जार असला तरी चालेल किंवा तुम्हाला इन्स्टंट तुम्ही बनवला आणि संपणार असेल तर तुम्ही साध्या एखाद्या काचेच्या बाउलमध्ये काढला तरी काही प्रॉब्लेम नाही. हा गुळांबा साधारणतः वर्षभर आरामशीर टिकतो आणि याला फक्त पाण्याचा हात लागता कामा नये. हा बंदिस्त जारमध्ये भरून ठेवायचा आणि जसा पाहिजे तसा तुम्ही एखाद्या बाउलमध्ये किंवा एखाद्या छोट्या जारमध्ये भरून ठेवू शकता जर तुम्हाला रोजच्या वापरासाठी पाहिजे असेल तर.
तर अशा प्रकारे आपला गुळांबा बनवून तयार आहे किंवा मुरंबा तयार किंवा याला Aam ka Chunda पण म्हणतात. तर आपला हा बनवून तयार आहे. अतिशय सुंदर टेक्स्चर आलेले तुम्ही बघू शकतात. यात मी ड्रायफ्रुट्स टाकले आणि थोडंसं केसर टाकलं आहे वरून, तर खूप छान लागतो हा. तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने आणि मला कळवा की तुमचा मुरंबा कसा बनला आहे ते. धन्यवाद.
तर कशा वाटतात माझ्या रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.